राहुरी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, 2 महिन्यात 15 लाखांचे 10.5 तोळे सोने फिर्यादीला परत. राहुरीत भास्कर भागवत कोळी यांच्या फिर्यादीवरून दिनांक 11/12/2025 रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास राहुरी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी संयुक्तरित्या करत अवघ्या 2 महिन्यात मोठे यश मिळवले. गुन्ह्यात चोरीस गेलेले सुमारे 15 लाख रुपये किमतीचे सोने पोलिसांनी जप्त करून फिर्यादीस परत करण्यात आले. ही परतफेड अपर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवरसर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. प्रसंगी फिर्यादी भास्कर कोळी यांनी राहुरी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे आभार मानत त्यांच्या कार्याचे कौतुक केले. 2 महिन्यात गुन्ह्याचा उलगडा करत मुद्देमाल परत मिळवून देत राहुरी पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, राहुरी.